मुंबई या एस टीने जात असताना रवींद्र कोरडे, जे बोरी शिरोलीचे एक शेतकरी आहे, परंतु ते नोकरीनिमित्त मुंबई येथे ट्रान्सपोर्टमध्ये काम करतात, तर त्यांच्याबाबत अत्यंत दुर्दैवी घटना घडली. म्हणजे ते पत्नी आणि दोन मुलं हे एस टीने मुंबईला जात असताना अज्ञात चार महिलांनी एकदम स्मेलसारखं किंवा पावडर टाकून त्यांची सहा तोळे सोन्याची लूट केली आहे. तर नेमकी घटना कशी घडली ते त्यांच्याकडून जाणून घेऊया. काय नेमकं घटना कशी घडली, काय झालं, काय सांगा.
मी अ, बोरी आणि मुंबई प्रवास करत असताना अ, लगभग मी बोरीमधून बसलो आणि साधारणतः चार प्रवासी पाच चार ते पाच प्रवासी बोरीमधून बसले.
कुठून बसले? हा.
त्याच्यानंतर अ, आळेफाट्याला थोडेसे बसले आणि नारायणगाव या ठिकाणी अ, अ, बस पूर्ण फुल झाली आणि मंचरमध्ये बस आली. बसमध्ये आल्यानंतर अ, बसमध्ये आल्यानंतर बसमध्ये म असे बसायला जागाच नव्हती, सीट ग फुल गर्दी होती.
गर्दी होती
आणि त्याच्यानंतर मग अशा चार महिला, त्यांच्याबरोबर दोन मुल दोन मुलं होती लहान लहान आणि एक अशी बॅग होती.
हा
बॅगमध्ये मग बॅगमध्ये काय नव्हतं, म्हणजे असं थोडं त्यांचं किरकोळ कारकोळ सामान असेल. अशा सर्वसामान्य महिला नव्हत्या दिसत त्या, म्हणजे अशा हां, गरदुले टाईप.
ठीक आहे, ठीक आहे. हा हा
आणि अशा आल्या आणि म्हणजे अशी गर्दी केली त्यांनी आणि एका जेंट्स व्यक्ती होती, त्यांना दमदाटी करून त्यांना उठवलं. ते व्यक्ती आपले नेहमीप्रमाणे सर्वसामान्य माणसाप्रमाणे महिलेला जागा दिली त्यांनी, महिला म्हणून. ती पण महिला ते आपले सर्वसामान्य महिला कशा बोलतात त्या भाषेमध्ये त्या महिला बोलत नव्हत्या. म्हणजे त्यांनी बसायला जागा घेतली. माझ्या शेजारी खाली त्या अशा बसल्या आणि पाठीमागे त्यांची ती एक महिला बसली आणि पुढे एक ड्रेस घालून एक महिला होती, ती अशी समोर माझ्यासमोर उभी राहिली. आणि माझी बॅग मला मला माहीत नव्हतं की माझ्या माझ्या म बायकोने ते दागिने त्याच्या, शक्यतो महिला काय करतात स्वतःच्या पर पर्समध्ये ठेवतात आणि मला माहीत नव्हतं की माझ्या बायकोने याच्यात ठेवली.
स्वतःच्या पर्समध्ये.
आता मला अंदाज नाही, मी प्रवास करतो, मी त्या पद्धतीने आपण आपला ज आपलं चालू होतं. मग त्यावेळेस माझी बॅग तिने वरती ठेवली होती.
नाही नाही, एकंदर तुम्ही एका सीटावर मुलगी, दोन्ही मुली, तुम्ही आणि तुमची पत्नी बसली होती.
हां हां, हो हो, एका सीटावर.
हा, आणि तुमच्या डोक्याच्या वर जो रॅक असतो साहित्य ठेवायचा, त्या रॅकमध्ये एक तुमची बॅग होती.
हो, रॅक असो. हो, बॅग होती बरोबर.
परंतु त्या बॅगमध्ये पत्नीने दागिने ठेवलं नाही असं तुम्हाला वाटत होतं, बहुतेक तिच्या पर्समध्ये असावे.
नाही, हां हां, पर्समध्ये.
आणि त्याच्यानंतर तुम्ही गाडीत बसून साधारण गाडी खेडच्या दिशेने निघाली.
हां, हो,
दिशेने निघत असताना त्या महिला अज्ञात चार व्यक्ती, चार महिला आणि संबंधित कोण असेल लहान मुलं, ती वर आली आणि त्यांनी तुमच्या समोरच्या शीट सीटवर जी व्यक्ती बसली होती त्यांना सांगितलं का थोडं बाजूला आम्हाला बसायचंय असं म्हणून त्या तुमच्या समोरच्या सीटवर बसल्या.
हां, हो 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 हो, हां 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 हां, सीटवर बसल्या आणि एक महिला उभी होती, हां, ड्रेस घालून.
हा, नंतर हा बरं, उभी होती. पुढं काय मग?
त्याच्यानंतर त्या म आणि त्याच्यानंतर आहे ना मला जसं असे मी गाडीत कधी झोपत नाही, कधीच नाही.
हा, कधीच नाही.
आणि मला असं जसं काय भुरळ टाकल्यासारखं टाईप कसं जरा असं डोकला येणं.
हा.
आणि मा माझी बायको म्हणजे ती झोपलेलीच होती, ती दमलेली होती कारण कार्य होतं घरी म्हणून.
ओके. हा.
आणि ते झाल्यानंतर आहे ना मुली पण झोपल्या होत्या. आणि ते त्यांनी बॅग खाली घेतली घेतली खाली महिलांनी.
कोण आहे त्या महिलांनी? तुमची बॅग
हां. आणि मला समजलं नाही हा तोपर्यंत. आणि त्या महिलांनी काय केलं, त्यांची बॅग माझ्या बॅगच्या ठिकाणी टाकली, त्या बॅगच्या शेजारी माझी जिथं होती ना तिथं त्या बॅग आहे.
शेजारी टाकली ओके.
आणि ज्यावेळेस त्या ठेवायला गेले का त्यांची माझी बॅग ठेवायला गेले का अशी माझ्यावरती आली. म्हटलं ही बॅग माझ्या माझ्या समोर आली आणि मग एवढी जड बॅग या महिलेने काढली, पण ती काढली आणि मी माझी बॅग मी ठेवली तिथे बरोबर आहे त्या ठिकाणी. आणि त्यांची बॅग आहे ना मी काढून दिली. ती महिला म्हटली, हा ती महिला म्हटली ही बॅग आहे ना माझी, ती काढून द्या.
त्यांच्या हातात
आणि त्या महिलेने ना संपलेलं गोळ्या माझं तोपर्यंत संपलेलं गोळ्यांचं पाकिट आणि बिस्लरीची बॉटल तिथं टाकली आतमध्ये. आणि ते मला माझ्या मला लक्षात नाही आलं ती ती गोष्ट. आणि मग ज्यावेळेस मी थोडं खे खेडमध्ये त्या माय महिला खेडमध्ये महिला उतरल्या, मी बॅग बिग त्यांना दिली, त्या खेडमध्ये उतरल्या, त्या सगळ्या मुलं बिलांना घेऊन खेडमध्ये उतरल्या.
खेड उतरून गेला. हा.
आणि ज्यावेळेस आहे ना मी गाडी खेडच्या पुढं निघाली गाडी, असं मला जरा क्लिक झालं की ही बॅग त्या महिलेने एवढी जड बॅग कशी काय काढली.
गाडी पुढं निघाली खेडच्या पुढं, तुम्हाला जरा संशय वाटू लागला. गाडी.
म्हणून मी बायकोला विचारलं तर बॅगमध्ये काय ठेवले का, तर बायको म्हणली मी सगळे दागिने बॅगमध्ये ठेवलेत.
हा. हा.
मग मी बायकोला थोडंसं बोललो, पण मग ते त्यावेळेस त्या महिलेने मग मला क्लिक झालं, मी बॅग खाली घेतली, मग चेक केली.
हा. बॅग खाली घेतली.
मग एस टीतले प्रवासी सगळे बोलायला लागले की तुम्ही का चेक करता, की म्हटलं मग या माझ्या बायकोने ना दागिने ह्याच्यात ठेवले होते ते साधारणतः सहा सहा तोळे.
कि किती तोळे होते? हा, बायकोने ठेवले. हा, पुढे.
हां हां. मग बायकोने ठेवल्यानंतर मग ते ब ब बसमध्ये प्रवाशांनी सांगितलं की बुवा तुम्ही खेडमध्ये कंप्लेंट करा.
हा.
आणि मग कंडक्टरनी मार्गदर्शन केलं का तुम्ही खेडमध्ये कंप्लेंट करा, कारण अशा वारंवार घटना झालेल्या आहेत. खेडमध्ये कंप्लीट करून तुम्हाला योग्य मा हे कर मार्ग.
बर, एकंदर किती दागिने काय काय होतं?
मंगळसूत्र होतं, श त्या कुड्या होत्या बायकोच्या, दोन कुड्या होत्या. आणि ला एक सिंगल पदरी होतं वाटी आणि मण्यांचं. माझ्या दोन अंगठ्या होत्या आणि माझ्या छोट्या दो दोन बाळांच्या तीन जोड होते कानातले.
हा, एकंदर ही घटना म्हणजे साधारण किती रुपयाचा ऐवज चोरीला गेला असा अंदाज काय?
आजच्या म्हणजे माझे सहा सहा टोटल पाच लाखापर्यंत.
अंदाजे पाच लाख रुपयापर्यंत ऐवज चोरीला गेला. म्हणजे बघा, अशा घटना वारंवार होतात आणि अशा घटना घडूनही बी प्रवासी मात्र सतर्क राहत नाहीत. बघा, बस स्थानकावर सध्या मोठ्या प्रमाणात चोऱ्यांचं प्रमाण वाढलं आहे. एस टी गाड्यांना मोठ्या प्रमाणात महिला वर्गही प्रवास करत आहे आणि जेव्हापासून शासनाने मोफत योजना चालू केली किंवा पंच्याहत्तर पासष्ट वर्षाच्या महिला किंवा पुरुषांना सवलत दिली आहे, त्यानंतर सगळ्या ठिकाणी एस टी हाऊसफुल आहे आणि त्याचा फायदा घेत महिला म्हणजे दिसायला महिला सुशिक्षित दिसतात, परंतु त्या अत्यंत गाफीलपणे प्रवाशांना हे करून समूहन करून किंवा थोडं त्यांना भूल दिल्यासारखं करून ते त्यांचा हेतू साध्य करतात. अशीच घटना यांच्याबाबत घडलेली आहे. तर प्रत्येक ठिकाणी बस स्थानकावर सी सी टी व्ही कॅमेरे आहेत, परंतु काही कॅमेरे बंद आहेत किंवा काही कॅमेरे त्याची क्वालिटी नाही, त्याच्यामुळं चोरट्यांचा माग घेणं अवघड आहे. तर अशा घटना घडू नये यासाठी प्रत्येकाने आपल्या जवळ सुरक्षितता म्हणून पर्समध्ये किंवा शक्यतो लॉकरमध्येच ठेवावे. काही कार्यक्रम असेल तर लॉकरमधून ते दागिने काढून कार्यक्रमापुरते वापरावे आणि पुन्हा ते सुरक्षितपणे लॉकरमध्ये गेल्यास अशा घटना होणार नाही. परंतु यांच्याबाबत अत्यंत दुर्दैवी घटना घडलेली आहे. एकदम त्यांनी सांगितलं, आत्तापर्यंत मी ज्यावेळेस मी ट्रान्सपोर्टमध्ये काम करतो तर कधीही दिवसा झोपलेलो नाही, परंतु ज्यावेळेस ही घटना घडली त्या महिलांनी येऊन काही समोलन केलं किंवा त्याच्या त्यांच्यावर काही थोडक्यात एक वेगळ्या प्रकारे वास दिला किंवा पावडर हे केली असेल तर त्यामुळं त्यांना साधा निद्रा आली आणि त्या झटक्यात त्यांनी महिलांनी संबंधित चोरट्यांनी आपला कार्यभाग उरकून घेतला. तर यासाठी प्रत्येकाने सतर्क राहणे गरजेचं आहे. अशा घटना होऊ नये यासाठी प्रत्येकाने जागरूक राहणे आणि शक्यतो प्रवासामध्ये दागिने किंवा रोख रक्कम बाळगू नये आणि बाळगल्यास आपल्या पर्समध्ये किंवा व्यवस्थित सुरक्षितता राहील या दृष्टीने ठेवल्यास अशा घटना होणार नाही. हे गणेश आवटी जे यांचे मित्रच आहेत, तर त्यांचं काय नेमकं मत समजून घेऊ. ते ग्रामपंचायत सदस्य आहे बोरीचे, तर त्यांचं काय म्हणणं आहे प्रवाशाबाबत किंवा सर्वसामान्य व्यक्ती म्हणून ते जाणून घेऊया.
साहेब, काय होतं, एस टी हे तसं सर्वसामान्य लोकांचं वाहतुकीचं साधन आहे. त्यांच्याकडे गाड्या नसतात, जे एस टीने प्रवास करतात. महिला वर्गाला पन्नास टक्के सूट दिल्यामुळं बराचसा महिला वर्ग हा एस टीकडे वळाला आहे, चांगली गोष्ट आहे. पण त्यांची सुरक्षितता पण ती खूप महत्त्वाची गोष्ट आहे. त्यांच्याबरोबर लहान मुलं असतात, लगेज असतं, सामान असतं. मग त्यांनी काय पाहायचं बुवा त्यांचं
लहान मुलं पाहिजे का सामान साहित्य
लहान मुलं पाहिजे, सामान पाहायचं की सोनं नाणं पाहायचं किंवा काय. आपण म्हणतो काय घालायचं नाही, पण एका महिलेकडे किमान एक तोळा दोन तोळा तरी गळ्यात असतंच, कानात असतं. तर ते प्रत्येक गोष्ट पैसे असतात. पण हे एस टी स्टँडमध्ये सी सी टी व्ही कॅमेरे पोलीस डिपार्टमेंटमार्फत किंवा एस टी स्टँडमार्फत ग्रामपंचायत यांच्यामार्फत लावले पाहिजेत किंवा पोलिसांनी गस्त वाढवली पाहिजे.
आणि पोलिसांनी गस्त
एस टीमध्ये थोडं लक्ष दिलं पाहिजे. आपल्याकडे सराईत गुन्हेगार फिरताना दिसतात का? पोलिसांना माहीत असतं बरोबर की आपल्या विभागामध्ये कुठल्या क्षेत्रातली गुन्हेगारी जास्त प्रमाणात आहे. आणि आम्ही त्या कंडक्टरशी फोनवरशी फोनवर बोललो ना, तर त्यांचं असं बोलणं आलं की ह्या रूटला बऱ्यापैकी हे प्रकार होतात, स्नॅचिंगचे होतात किंवा बॅगा चोरीचे होतात, बॅगांमधून सा ऐवज चोरीला जातो, या अशा, किंवा बा लहान मुलांच्या कानातलं अलगद ते झोपेत असतात ते कट करून काढून घेतात, असे खूप प्रकार होतात. मोबाईल चोरी जातात. म्हणजे असे प्रकार प्रवाशांबरोबर अजिबात घडले नाही पाहिजे. त्यांची सुरक्षितता महत्त्वाची, यासाठी प्रशासनाने काम करावं. पोलिसांनी पोलीस त्यांच्या पद्धतीने काम करत असतात, पण काय होतं शेवटी त्यांच्यावरती पण बाकी गोष्टींचा ताण आहे, पण सर्वसामान्य लोक ही एस टीने किंवा या वाहतुकीने प्रवास करतात, त्यांच्याकडे पण त्यांनी जास्त प्रमाणात लक्ष द्यावं असं आमचं म्हणणं आहे.
सर्वसाधारणपणे अ, जे मोठे समजा व्यक्ती आहेत, समजा आर्थिकदृष्ट्या सक्षम किंवा सधन, तर ते शक्यतो अशा अ, लालपरी किंवा एस टी महामंडळाच्या गाडीत फिरत नाही. आणि जे सर्वसामान्य व्यक्ती आहे ज्यांना समजा आर्थिक परिस्थिती नाही आणि त्यांना हा एस टी लालपरी हा एकमेव आसरा आहे, तर त्या माध्यमातून ती एस टीमध्ये असतात आणि नेमकं ह्या चोरीच्या घटना तिथेच होतात. म्हणजे सर्वसामान्यांनाच अ, चोर अ, लक्ष करतात आणि आपला हेतू साध्य करतात. या दृष्टीनेही पोलीस, एस टी महामंडळ किंवा स्थानिक तिथल्या जे पोलीस असतात गस्तीवरचे, त्यांनी सतर्क राहिल्यास अशा घटना होणार नाही. आणि जेणेकरून वारंवार अ, सराईत चोर समजा आज मंचरला केलं, उद्या नारायणगाव आहे किंवा परवा राजगुरुनगर आहे, अशा घटना वारंवार घडत आहे. फक्त ते चोरी झाल्याच्या नंतर साधारण एक महिना पंधरा दिवस फिरकत नाही आणि नंतर त्यांचे सहकारी किंवा कालांतराने पुन्हा येतात आणि अशा घटना घडतात.
पुन्हा
याबाबत तर सतर्क राहणे गरजेचं आहे. काय मत आहे तुमचं?
अ- अतिशय सर तुमचं बरोबर म्हणणं आहे. अ, सतर्क तर राहिलंच पाहिजे, प्रवाशांनी पण काळजी घेतली पाहिजे. पण काय होतं शेवटी आपल्याला समोर आलेला माणूस समजत नाही कोण गुन्हेगार आहे किंवा कोण काय पद्धतीचा माणूस आपल्या समोर येतो आपल्याला समजत नाही.
काय
आपण आपल्या गडबडीत असतो, प्रवासाच्या गडबडीत असतो किंवा इतर गोष्टींच्या गडबडीमध्ये असतो. तर हा माझा मित्र, आम्ही लहानपणीचे मित्र आहेत, त्याच्या आईवडिलांनी आयुष्यभर शेती केली आणि याला शिक्षण करून मुंबईसारख्या शहरामध्ये पाठवलं. आज परिस्थिती एवढी नाही आहे, म्हणजे आपण ही खूप मोठी रक्कम आहे सर, चोरीला गेली खूप मोठी रक्कम आहे, त्याच्यासाठी कष्टाचे पैसे आहेत.
जेमतेम परिस्थिती कष्टाचे पैसे
शेवटी काय होतं, सर्वसामान्यांना हे खूप मोठा आघात आहे, म्हणजे अ, एका कुटुंबावरती. एवढंच एवढे पैसे कमवायला त्याला माझ्या मते पाच सात वर्ष लागतील.
आहे.
त्याच्यामुळे अ, प्रशासनाने थोडे याची गंभीर दखल घेऊन अ, आरोपींना लवकरात लवकर अ, पकडावं असं आमची मागणी आहे आणि त्याचा ऐवज त्याला मिळेल अशी आम्ही अपेक्षा करतो अ, मंचर पोलीस स्टेशनकडनं.
जेरबंद.
धन्यवाद.